पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी आमदार शिवाजी कर्डिले हे बाहेरगावच्या असल्याकारणाने त्यांना राहुरी तालुक्यातील जनतेचे काही देणे घेणे नाही. केवळ स्वार्थासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालय शहराबाहेर नेण्याचे षडयंत्र त्यांच्याकडून सुरू आहे, असा आरोप राहुरी येथील आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी केला. राहुरी येथील स्टेशन रोड परिसरात गावठाण येथे दिनांक चार मार्च रोजी विखे व कर्डिले यांच्या हस्ते रुग्णालय इमारत बांधकामाचे भूमिपूजन होत आहे. याला आरपीआयकडून तीव्र विरोध केला जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न प्रलंबित आहे. राहुरी शहरातील नवी पेठ परिसरात आहे त्याच ठिकाणी रुग्णालय व्हावे याकरिता आरपीआयचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. रुग्णालय इमारतीसाठी आजपर्यंत तीन वेळा निधी मंजूर झाला, मात्र राहुरी नगर परिषद व काही पुढाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे तो निधी परत गेला. ग्रामीण रुग्णालय ठिकाण हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. राज्य महामार्ग व बस स्थानकाला खेटून आहे. त्यामुळे शहरातील व आजूबाजूच्या ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेसाठी आहे त्याच ठिकाणी रुग्णालय होणे गरजेचे आहे. मात्र पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी आमदार शिवाजी कर्डिले यांना राहुरी तालुक्यातील जनतेचे काही देणे घेणे नाही. ग्रामीण रुग्णालय हे शहरापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर नेण्याचे षडयंत्र करत आहे. तसे झाले तर शहरासह तालुक्यातील जनतेची हेळसांड होऊन गैरसोय होणार आहे. तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णांना राहुरी बस स्थानकावर येऊन खाजगी गाडीने रुग्णालयापर्यंत जावे लागेल. त्यामुळे गोरगरीब रुग्णांचे आर्थिक नुकसान होईल. त्यामुळे ग्रामीण रुग्णालय हे आहे त्याच ठिकाणी झाले पाहिजे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू किंवा वेळप्रसंगी याबाबत उच्च न्यायालयात धाव घेऊन न्यायालयीन लढा उभारू, असे मत आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी व्यक्त केले.
गेल्या आठ वर्ष वर्षापासून इथं जे ग्रामीण रुग्णालय आहे ते पडीक स्वरूपामध्ये आहे आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे नगरपालिकेची अभ्यासिका आहे तिथं तीन मजली इमारतीमध्ये स्थलांतरित केलं आहे. इथले जे गोरगरीब लोक असतील, अपंग असतील, दीन दलित आदिवासी कष्टकरी शेतकरी असतील, त्यांना हे मध्यवर्ती ठिकाण हाकेच्या अंतरावर आहे. परंतु आज आम्हाला अशी माहिती कळाली की इथून चार ते पाच किलोमीटर अंतरावर राहुरी स्टेशन इथं आज ग्रामीण रुग्णालयाचं भूमिपूजन आहे. मग तिथं जर भूमिपूजन केलं असेल तर ही जागा आहे, ही जागा कशासाठी राखीव आहे? इथं काय यांना कॉम्प्लेक्स बांधायचे आहे का गाळे बांधायचे आहे, याच्यामध्ये आर्थिक स्रोत कमवायचा आहे, असा पण प्रश्न उपस्थित होतो. आणि जे खास पालकमंत्री असतील आणि माजी आमदार कर्डिले साहेब असतील यांनी यांच्या हस्ते भूमिपूजन आहे आणि यांना स्थानिक लोकांचं असं वाटतं की यांना स्थानिक लोकांचं कुठल्याही प्रकारचं घेणं देणं राहिलेलं नाही. आणि या लोक त्यांना या माध्यमातून यांची निवडणुकीमध्ये मताच्या द्वारे यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आरपीआय कदापि हा हे जे ग्रामीण रुग्णालय आहे हे इथंच झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. यानंतर आम्ही जर तिथं जर त्यांनी भूमिपूजन केलं तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू एवढंच सांगतो.
या प्रसंगी आरपीआयचे महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रवीण लोखंडे, तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, सागर साळवे, अजीज इनामदार, नवीन साळवे, पंची शिरसाट आदी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.